आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला शहरातील चौदा विकास कामासाठी वीस कोटीचा निधी मंजूर, आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला शहरातील विविध विकास कामासाठी आणि लोणार, मातंग, रामोसी, चर्मकार, हटकर, सिंपे, महर्षी वाल्मिकी कोळी, नाभिक समाजासाठी समाज मंदिर व सभागृह बांधणे, व्यापारी संकुल बांधणे, मुलासाठी खेळाचे मैदान विकसित करणे अशा चौदा विकास कामासाठी मुख्यमंत्र्यांकडून खास बाब म्हणून सुमारे वीस कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली. लोणार समाजासाठी सांगोला नगरपालिका हद्दीत सामाजिक सभागृह व अभ्यासिका बांधणे दोन कोटी रुपये, मातंग समाजासाठी नगरपालिका जागेत स्मृतिभवन बांधणे एक कोटी रुपये, नरवीर उमाजीराव नाईक समाजासाठी नगरपालिका हद्दीत समाज मंदिर बांधणे एक कोटी रुपये, खारटवाडी येथे नगरपालिका जागेत चर्मकार समाजासाठी समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये, हाटकर समाजासाठी नगरपालिका जागेत समाज मंदिर बांधणे एक कोटी रुपये, सिंपी समाजासाठी नगरपालिका जागेत समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये, नाभिक समाजासाठी मिरज रोड सांगोला या ठिकाणी तळमजला बांधणे पन्नास लाख रुपये, यलमार समाजासाठी नगरपालिका जागेत सभागृह बांधणे एक कोटी रुपये, नगरपालिका जागेत महर्षी वाल्मिकी कोळी समाज मंदिर बांधणे एक कोटी रुपये, लोहार गल्ली येथील आरक्षण क्रमांक चारमध्ये मुलासाठी खेळाचे मैदान विकसित करणे दोन कोटी पन्नास लाख रुपये, सिटी सर्वे क्रमांक पंचवीस पंच्याऐंशी येथे सुधारणा करणे पन्नास लाख रुपये, छत्रपती शिवाजी महाराज चौक धान्य बाजार या ठिकाणी व्यापारी संकुल बांधणे पाच कोटी रुपये, सांगोला नगरपालिका नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये फर्निचर व इतर अनुषंगिक कामे करणे तीन कोटी रुपये अशा चौदा विकास कामासाठी वीस कोटी रुपयाचा निधी मंजूर झाल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. या Shubham Aywale, T V seven news, Sangola.